गणेश मंडळांकडून दरवर्षीप्रमाणे Devlalicamp परिसरात सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त धार्मिक समाज प्रबोधनपर पौराणिक कथा, अंधश्रद्धा निर्मूलन, स्त्री भ्रूण हत्या, महिला सक्षमीकरण, ऐतिहासिक व जिवंत देखावे साकारण्यात आले. त्यासाठी देखावे बघण्यासाठी व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भक्तांनी सोमवारी गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सार्वजनिक गणेश मंडळांची संख्या अधिक आहे. यंदाच्या वर्षी लहान व मोठे मिळून सुमारे 25हून अधिक मंडळांनी Devlalicamp पोलीस ठाण्यात नोंद केली आहे. शहरातील श्री इच्छापूर्ती गणेश मंदिरात तसेच लेव्हिट मार्केट व्यापारी असोसिएशन, आर्यन मित्र मंडळ, देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालय मित्र मंडळसह अनेक मंडळांनी रविवारी व सोमवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गणेशोत्सवाच्या काळात वाहतुकीची कोंडी मेन रोड, हाउसन रोडवर दिसून आली. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, Nashik.